हा 2.5 किलोचा कटला आहे ना आपला, आता सोलतोय मस्त.
तेरी बात ही निराला है.
अरे ज्यादा मत बेचो यार, हमको खाने का है. हाँ यार, तुम वो नहीं रहना माल दिला. 2.5 किलोचा कटला आहे आपला आता. मुंडी मुंडी सब दिया ना?
सब सब आ गया.
हा काय
मनियारे.
बोंबील आहे, बोंबील आणि हे आहे. पापलेट कसे आहेत? पापलेट 80 रुपये पाव बोंबील. सुरमई खूप आहे का? पुढे बघूया काय काय इकडं. पण बघा मासे. कोळंबी कशी आहे ताई? पापलेट आहे, राणी मच्छी आहे, बोंबील आहे इथं. आणि इथं आपल्याला काय जास्त मासे. हे बघा मित्रांनो, इथं उल्हासनगर आहे आणि उल्हासनगरच्या इथं समोरच हे fish market आहे इथं. तर आपण ह्या फिश मार्केटला आता चाललेलो होतो आपण आता. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या व्लॉगमध्ये. मित्रांनो, आज आपल्याला आहे ना कटला मच्छी घ्यायची आहे, कटला मच्छी घ्यायची आहे आपल्याला. तर बघूया, आज आपण फिश मार्केटला आलेलो आहे आणि फिश मार्केटला हे उल्हासनगरचं fish market आहे, स्टेशनच्या बाजूलाच आहे हे fish market. तर आपण आता इथं फिश बघणार आहेत, कटला काय कोळंबी वगैरे. तर चला मित्रांनो, बघूया इथं काय काय भेटतं इथे आपल्याला. बोंबील, बोंबील आणि हे इथं बोंबील आणि इथं सुरमई मच्छी आणि छोटे छोटे पापलेट आहेत हे. हां, पापलेट कसे आहेत? पापलेट 200 रुपये पाव पापलेट. सुरमई 150 रुपये पाव. काय करणार आहे, खूपच महाग जरा मार्केट झालं. बघा इकडं मावशी, बोंबील कसे आहेत? 80 रुपये पाव बोंबील. आणि सुरमई खूप आहे का? हां, बघूया आणि पुढं बघूया काय काय इकडे. इकडं पण बघा मासेवाले बसले ते. कोळंबी कशी आहे ताई?
हाँ, वो नकली है, मालूम अभी क्या है वो.
बच्चे को मीठा पानी का समुद्र में
पापलेट आहे, राणी मच्छी आहे, बोंबील आहे इथं.
कर दिया 200 रुपये किया।
आणि इथं आपल्याला काय जास्त माशाचे नाव माहीत नाही आहेत. कोळंबी कशी दिली? 150 रुपये, 250ला अर्धा किलो. इथं पण ते हे बघा भाऊ, बघा मच्छी कापतात मस्त बघ. आज काय माल कमी आहे वाटतं. हा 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 काय लयच महाग मच्छी झाली. हा, ही कुठली मच्छी आहे? कटला मच्छी नाहीच आहे ना इथं पण.
चीटिंग नहीं करो वजन में.
उल्हासनगरचं आपलं हे मच्छी मार्केट आहे.
अपने लिए एक नहीं रख देना, ज्यादा है उसमें.
कसे आहे पापलेट, कसे आहेत? आला. बोंबील, बोंबील कसे आहेत? 150ला अर्धा किलो.
दो दो टुकड़े करा.
कोळंबी, कोळंबी पण खूपच महाग आहे. चला, रेट चाललं आहे बरोबर. 650 रुपयाचा कटला.
100 रुपया पाव काट के बेच रहा भाई.
हाँ हाँ, फ्राई करने के लिए जरा अच्छा पीस निकाल के देना.
अभी आपके सामने काट के दिया ना, देखा नहीं क्या?
आज जरा मार्केट जरा टाईट आहे, जरा फिशचं मालच निघत नाही.
माल नहीं मिल रहा भाई, माल नहीं है, बिल्कुल माल नहीं है.
हा हा, 2.5 किलोचा कटला आहे ना आपला, आता सोलतोय मस्त बघ.
आपको मैं जो भी कुछ भी टेंशन मत लो यार, आपका जो है मैं
कितने में आएगा? यावत 600, यावत 600 का किलो है, आपको 500 का किलो देगा.
ये 100 रुपया पाव है कटेला, अखा लेगा 300 का किलो।
और दूसरा ये पूरा है, आज कांटा है क्या इसमें?
हाँ हाँ, इसमें काटा है ना एक पीस का काटा है, ये भी क्या काटा है, इसमें एक ही काटा है, 500 का किलो लेगा ये।
कांटा है क्या? कितना है? ये ले। हाँ जान दे, वो कांटा खाने का ही मेरे को। ये वाला लेता हूँ एक। नहीं तो निकल के मजा आता है वो।
180 रुपया किलो मिलता ना कटला।
200 का ये हो गया, अढ़ाई 220 का भाव ये हो गया।
हाँ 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 हाँ। आता आपण 2.5 किलोचा कटला घेतलेला आहे. इथं साफसफाई चालू आहे.
हाँ भाऊ, आजा आजा, बोल आवाज नहीं भैया, सुरमई भैया
तो कैसा
250 रुपये किलो,
और ऐसा कटिंग करके लेगा तो
कटिंग है 100 रुपया पाव।
100 रुपया पाव, 400 रुपया किलो होता है मतलब. बघा, आज बंगाली बाबू नहीं अपना इधर का.
बंगाल भाव गाँव गया है,
हाँ, धंधा बंद करके. <laughs>
जाने का ना माल के पास जाएगा ना।
हाँ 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 हाँ. ये कितना किलो करेगा अब ये कटला? ये
2.5-3 किलो है, 2.5-3 किलो।
अढ़ाई किलो कटला मच्छी. हा, आता कटला मच्छी कटिंग होतोय आपला. बारिश के वजह ज़्यादा माल नहीं आता है ना.
बारिश के से माल नहीं मिल रहा है।
तेरी बात ही निराला है.
ये नहीं हो ना माँ कसम, ऐसा भाव बेचोगे कोई बोले नहीं,
अरे ज़्यादा मत बेचो यार, हमको खाने का है.
आपको ही खाना
हाँ यार, तुम वो नहीं रहेगा तो उसके वजह से कम रेट लगा दोगे.
महंगा महंगा नहीं, 400 का किलो वाला आपको ले खाओ,
हाँ हाँ, सही बात, सही बात, सही बात है. अच्छा माल दिया,
आपके सामने देखा है नहीं।
खरोखर खरोखर चांगला माल दिलास तो.
हाँ वो बात नहीं, पकड़ा नहीं तो वैसे कोई भरोसा नहीं है।
2.5 किलोचा कटला आहे आपला आता. मुंडी मिंडी सब दिया ना?
सब आ गया.
ये जिंदगी में भूलेंगे नहीं हम देखो आज के बाद।
हा काय ना,
मेरे को मना करते
पन्नी और एक दे.
खाना चालू करेगा ना पाजी।
मला बोंबील द्या एक पाव. काय माझी नातच खाती फक्त. आता हे घेतलेत ना, कटला मच्छी घेतलाय आता.
अर्धा केवढ्याचा द्या द्या, अर्धा किलो बोंबील.
बोंबील कसे आहेत मावशी? द्या.
मार्केट थंड आहे आज, हं? जास्त भाव जास्त असल्यामुळं ना. हा कुठला मासा आहे? हा हा रावस आहे. आणि हा पापलेट, पापलेट 1000 रुपये किलो आहे. बोंबील, कोळंबी आणि आता हा आपला बोंबील कटिंग होतोय.
गोपी सॉरी छोटीशी बेबी आहे ना, कारण छोटी छोटी पिंक असते.
माझा आहे तो. तर मित्रांनो आता आपण आपले कटला मच्छी घेतला 2.5 किलो आणि अर्धा किलो बोंबील घेतला मित्रांनो. तर आता आपण निघतोय घराकडे. हे बघा समोर आपल्याला मच्छी मार्केट दिसतंय इथं, तिथून आपला आज माल आणि उल्हासनगरच्या बाजूलाच आहे बघा, उल्हास स्टेशन समोरच आहे आणि उल्हास स्टेशनच्या तिथंच आपण हे fish market आहे. तर आपण ही मच्छी इथून घेतलेली मित्रांनो. आता आपण चाललो घराकडे. मित्रांनो रस्त्यामध्ये आपले शिवाजी सुतार यांचं माझे मित्र आहे ते, आणि इथं आलो आता, तर त्यांच्यासोबत आता आपण चहा घेणार आहोत. हा, आणि हे आपले मित्र आहे, त्यांच्यासोबत आपण आता चहा घेऊया. आता झाला असेल.
येत आहे का? नाही, 1:30 वाजता ना झालं सगळं.
हां, चहा पार्सल आणली होती आम्ही, तर घेऊया जरा चहाचा आनंद. प्लास्टिकमध्ये चहा चांगला नसतो, पण कसं आहे, हा कागद आहे का हा.
प्लास्टिक थोडी कागद आहे ते. मग बाबा बाबा भरपूर दिलं आहे की. आणा तुमचे सुटकी उडेल आता.
चला मित्रांनो चहा घेऊया. दुपारचे आता 12 वाजलेत. आमचे शिवाजी सुतार ते चांगलं खूप फर्निचरचं काम करतात मस्तपैकी, तर त्यांसोबत पण आपलं चहा घ्यायला पाहिजे.
फिश आहे ना, म्हणजे हा बोंबील आहे, बोंबील मस्त धुवून वगैरे ठेवला, आता साफ करून घेतला. आता याला फ्राय करायला घ्यायचं आहे आता आपल्याला. हे बघा बोंबील आहे. मित्रांनो, katla fish पण आपण स्वच्छ करून धुवून घेतलेली आहे आणि तिला पण आता फ्राय करायचं आहे आपल्याला. इकडं काही टोपामध्ये पण आहे, इकडं मुंडका वगैरे रसा वगैरे करायचा आहे आणि इकडं हा आपण फ्राय करणार आहोत. हा मिरची मसाला टाकला आपल्या साध्या पद्धतीत आणि आता मिक्सरमध्ये आपण तयार केलं ते मिश्रण टाकलंय, अद्रक, लसूण, मिरची, कांदा भाजून खोबरं वगैरे सगळं त्यात आपण हे टाकलेलं आहे. आता ही आपण आता fish curry करणार आहे. हे जे कटलाचे जे मुंडकं वगैरे असतात ना, त्याचा आपल्याला रसा करायचा मस्त. त्यात गरम पाणी टाकून आता उकळी यायची वाट बघू आता आपण. खेळते रोही, रोही, हा रोही, आणि इकडे मोठी ही रिवा. हा रिवा बाय, तू काय गेली आज, गेली नाही शाळेमध्ये? अरे बाप रे बाप रे. मसाला चांगला शिजून झाला आहे आता याच्यामध्ये. आता यात गरम पाणी टाकून थोडा उकळी करून मग मासे सोडणार याच्यामध्ये. हे मटण आणलं आहे, मटण अर्धा किलो, याचा पण मटण रस्सा, काळा मसाला रस्सा करणार आहे. कटल्याचे जे मुंडके आहेत ना ते खूप मोठे मोठे आहेत, हे तुकडे पण मोठे मोठे केलेत.
टाकून झालेलं आहे आता फिश कढीसाठी. आता आपण याची उकळी येऊस तर वाट बघू. आता हे आपले वल्ले बोंबील फ्राय करायला टाकले जातं मसाला लावून. आणि इकडं आपलं fish curry उकळी आली वाटतं याला. बघा फिश कढीला मस्त उकळी आलेली आहे. आणि इकडं आपलं बोंबील फ्राय होते. आणि अजून आपले कटला फ्राय पण करायचे अजून आपल्याला. आता आता मसाला वगैरे सगळा लावलेला आहे. आणि इकडं पण katla fish fry करायला घेतलेला आहे. आणि इकडं आपलं बोंबील फ्राय होऊन झालेला आहे, इकडं तर काढला आहे तो. आणि इकडं कटला आता फ्राय करायला घेतलेला आहे. मित्रांनो आता आपला कटला फ्राय होता. आता आपलं फायनली fish fry झालेली आहे. आणि इकडं बाजरीची भाकर, आज बाजरीच्या भाकरीचा धुराडा उडवायचा. आज बाजरीची भाकर, fish fry आणि fish curry हे खायचं आहे मित्रांनो आज. तर चला मित्रांनो, आता आपलं सगळं तयार झालेलं आहे, आता जेवण करू आपण. तर मित्रांनो आता आपलं फिश तयार झालेलं आहे, राईस, बाजरीची भाकर आणि इकडं काळ्या मसाल्यात मटणाचा रस्सा. तर मित्रांनो आता आपलं फिश वगैरे सगळं तयार झालं, आता आपण जेवण करूया मित्रांनो. मित्रांनो हा व्हिडिओ जर तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक नक्की करा. आणि मित्रांनो चॅनलवरती नवीन असाल तर मित्रांनो सबस्क्राईबर नक्की करा. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय मित्रांनो.